ह्याला या खान नावाच्या अगर तोंड उघडायचं असेल ना,
स्वराज्य रक्षक छत्रपती sambhajiraje यांच्या जीवनावर आधारित असलेल्या छावा या चित्रपटाला प्रेक्षकांची भरभरून पसंती मिळतेय. मात्र अशातच कमाल खान उर्फ के आर के नावाच्या व्यक्तीनं sambhajiraje छत्रपती यांच्याबद्दल नको नको ते बरळून त्यांचा एकेरी उल्लेख करत एक वादग्रस्त ट्विट केलं आणि शिवप्रेमींचा एकच पारा चढला. कमाल खान आपल्या ट्विटमध्ये लिहितो, हाच खरा इतिहास. हे हिंदू मुस्लिम याचा विषयच नाही. कथित बेजबाबदारपणा आणि इंद्रिय सुखांच्या व्यसनासह संभाजीच्या वागणुकीमुळे शिवाजीला त्याच्या वर्तनाला आळा घालण्यासाठी सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पन्हाळा किल्ल्यावर त्याच्या मुलाला कैद करायला लावलं. तर दुसरा सिद्धांत असं सुचवतो की संभाजीला पन्हाळा येथे कैद करण्यात आलं कारण त्यानं ब्राह्मणाच्या पत्नीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. संभाजी आपल्या पत्नीसह किल्ल्यातून निसटला आणि डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये दिलेर खानशी एका वर्षासाठी पुन्हा सामील झाला. शिवाजी आपल्या दक्षिण मोहिमेवरून परत आल्यानंतर त्यानं संभाजीला सज्जनगडावर तैनात केलं. संभाजीची वृत्ती सुधारेल या आशेनं त्याला इथे ठेवण्यात आलं. संभाजी जरी गणित आणि त्यांच्या पद्धतींचा आदर करत असले तरी ते शिस्तबद्ध दिनचर्या पाळण्यात पारंगत नव्हते. संभाजी आणि दिलेर खान यांच्यात आधीच संपर्क प्रस्थापित झाला होता. तेरा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी संभाजींनी आपल्यासोबत एक छोटासा सैनिक घेऊन सज्जनगड सोडला आणि मुघल छावणी असलेल्या पेडगावला पोहोचण्याच्या उद्देशानं त्यांनी सज्जनगड सोडला. मुघलांची चाकरी करताना मराठ्यांच्या ताब्यात असलेल्या भूपाळगड किल्ल्यावरही त्यानं हल्ला केला. परत आल्यानंतर त्यांना पन्हाळा येथे नजर कैदेत ठेवण्यात आलं. गॉर्डन स्टीवर्टच्या मते शिवाजीला संभाजीला आपला उत्तराधिकारी बनवायचं नव्हतं. यासाठी त्यानं आपल्या दोन मुलांमध्ये राज्याचे विभाजन करण्याचा प्रस्ताव तयार केला, असं कमल खान उर्फ के आर के याचं ट्विट आहे. यावर आता सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात असतानाच nitesh rane यांनी कमाल खान याला चांगलाच दम दिलाय.
यादी तरी आम्ही विरोधात आहोत ना. ज्यांना उद्या अगर आम्ही मोहम्मद पैगंबरांबद्दल काय बोललो असतो तर हे लोक मारून टाकण्याची भाषा करतात, घरात घुसून काही लोकांना मारलेलं पण आहे. आता छत्रपती संभाजी महाराज जे आमचे दैवत आहेत, ह्याला या खान नावाच्या अगर तोंड उघडायचं असेल ना तर पोलीस आपलं काम निश्चित पद्धतीने करतील ना. तर आमचे शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आहेतच. तुम्ही अगर तुमच्या मोहम्मद पैगंबराबद्दल अगर तुम्हाला टोकाची भूमिका घ्यायची असेल, तुम्ही मारून टाकण्याचे फतवे काढत असाल ना, तर इथे आम्हाला फतवा काढायची पण गरज नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.
ह्याला या खान नावाच्या अगर तोंड उघडायचं असेल ना.